नमस्कार, आज आपण घरात लक्ष्मी टिकवण्यासाठी काही खालील उपाय बघत आहोत. तर घर स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे देवघर आणि स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवायचे. घराच्या प्रवेशद्वाराजवळ नियमितपणे झाडलोट करा. नंबर दोन, तुलसीचे रोप लावा. घरात तुलसीचे रोप ठेवा आणि त्याचा नियमितपणे पूजा करा. तुळशीला पवित्र मानले जाते आणि ती लक्ष्मीच्या उपस्थितीचे प्रतीक मानले जाते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या देखील लक्षात येणार आहे. नंबर तीन, देवघराची पूजा नियमितपणे लक्ष्मी आणि गणपतीची पूजा करा. तर शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची विशेष पूजा करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर काही फाटकी वस्त्रे असतात, कमरेच्या खाली फाटकी वस्त्रे अजिबात नाही घालायची आहे. आणि आपण मुलांना जर कप देतो, चिरका कप असो किंवा मग स्टीलचे भांडे असतात जेवणाचे, ते चिरके असतात, तर त्याच्यामध्ये अजिबात नाही द्यायचं आहे जेवायला. कारण का जसं की आपण म्हणतो की काय होत नाही खाल्ल्याने, तसंच आता मी त्याचं काय होणार आहे ते पुढे सांगते व्हिडिओमध्ये. तर नंबर चार, धनाचा सन्मान करा. धन आणि संपत्तीचा आदर करा. अनावश्यक खर्च टाळा. घरातील धान्य, पैसे आणि दागिने व्यवस्थित ठेवा. जसं की आता आपण जसं की एखादी वस्तू खाल्ली, फ्रूट खाल्लं, तर आपल्याला तर काही लगेच त्याचं रक्त तयार नाही होणार. एक चार पाच दिवस तरी लागतं कोणत्याही गोष्टीचं रक्त तयार व्हायला. तसंच देव आपल्याला काही लगेच नाही दाखवत. तसंच आपल्याला समजा एखादी मुलगी आहे, तिला खूप जीन्स आवडते आणि मग आईने सांगितलं की हां तू घाल, त्या फॅशनच्या जीन्स असतात आजकाल गुडघ्यावर फाटलेल्या, त्या घातल्या तरीही चालतं. तर मुलींना आवडतात, मुलांनाही आवडतात. पण ते लग्न झाल्यावर त्याचं लक्षात येतं, जसं की त्याचं रूप खा तूप खाल्ल्यावर जसं की लगेच रूप नाही येत. आणि मग तसंच त्याचं थोड्या उशिरा वेळेवरती जेव्हा लक्ष्मीची आपल्याला गरज पडते त्यावेळेस लक्षात येतं की आपल्याकडे का लक्ष्मी राहत नाही म्हणून. तसेच दीप प्रज्वलित करा. संध्याकाळी घरात गोड वासाचा म्हणजेच अगरबत्ती लावा आणि दीप प्रज्वलित करा. दिवाळी किंवा शुक्रवारच्या दिवशी गाईच्या तुपाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. नंबर सात, फुटकी वस्तू काढून टाका. फुटलेल्या भांड्यांना, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं तसंच, किंवा तुटलेल्या वस्तूंना घराबाहेर काढा. त्या घरातील नकारात्मक ऊर्जा वाढवतात. नंबर आठ, कुबेरस्थान पूजन. घराच्या उत्तर दिशेला धनस्थान मानले जाते. त्या भागाला स्वच्छ आणि आकर्षक ठेवा. नंबर नऊ, दानधर्म करा आणि आपल्या मुलांनाही दानधर्म करायला लहानपणापासूनच शिकवा. गरजूंना मदत करा आणि दानधर्म करा, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते. नंबर दहा, शांत आणि आनंदी वातावरण ठेवा. घरामधील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द ठेवा. वादविवाद आणि तणाव टाळा. नंबर आता टीप, लक्ष्मीचे आगमन टिकवण्यासाठी सकारात्मक विचारसरणी आणि सात्विक विचारांची जीवनशैली महत्त्वाची आहे. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल आणि जर काही कमेंट असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.